हॅलो,
हॅलो.
अ, जय महाराष्ट्र.
हा, जय महाराष्ट्र. बोला ना, कोण बोलतंय?
सु- सुनील साखरे बोलतोय.
कुठून?
पुण्यातून बोलतोय सुनील साखरे.
हा, बोला ना.
तो नितीनचा काय विषय, पोरांना आमच्या धमक्या द्यायला आहे, काय करायला आहे तो, म्हणजे काय विषय नेमका?
नाही नाही, कोण बोलतोय आपण?
सुनील साखरे बोलतोय, त्याला माहिती आहे नितीनला.
नाही नाही, म्हणजे त्याचे मित्र आहेत की कंपनीतले कोण?
वेंडरच आहे मी पण. अ, नाही नाही, वेंडर आहे मी, वेंडर कंपनीचाच आहे. ज्ञानेश्वर भाऊ.
हा हा हा.
हा, तर अ, तुम्हाला सांगायचं म्हणजे नितीन एवढा हे आहे मुलगा, मी स्वतः अ, त्याला कमीत कमी पंधरा दिवसात फोन करतो, फोन उचलत नाही तो.
हम्म. बर.
पैसे टाकले, हजार रुपये मागतो, हजार रुपये टाकले की दोन दिवस फोन उचलत नाही.
हा.
कामावून ऑन the spot कामावून पळून गेला एक तर पहिली गोष्ट.
बरं.
तिसरी गोष्ट तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्याचा मोबाईल मोबाईल आणि गाडी चोरी गेली होती कंप आपल्या रूमवरून. तर मी छत्रपती शंभूराजे परिवारचं पण काम करतोय, दुर्ग संवर्धन असेल, प- मराठा आरक्षणाच्या मध्ये असेल, अं, सामाजिक कार्यात पण मी पण आहे.
हम्म हम्म
तर त्याच्यातूनच माझ्या कॉन्टॅक्टमधून मी चाळीस गावमध्ये गाडी पकडली आणि ह्याचा मोबाईल पण पकडला.
हम्म हम्म हम्म. बरं.
तिथून जाऊन पोरांना मोबाईल आणून दिलाय. ह्याची गाडी आणून त्या मित्राची दुसऱ्या एका चोरी झाली होती त्याची गाडी, ह्याचा मोबाईल आणून दिला. त्यासाठी हजार दोन हजार रुपये खर्च झाला होता जाऊन आणायला. तिथले माझे मित्र चाळीस गावातले, त्यांना सुद्धा काहीतरी थोडं एवढी मदत केली, मग चहा पाणी तर काहीतरी थोडाफार तरी मदत करणं आपलं कर्तव्य गेल्यानंतर. ह्या गोष्टी केल्या, खर्च केल्या.
हा हा.
म्हणजे ह्याला एवढं जपलंय.
बरोबर.
आणि आज तो मागं काहीतरी भाऊला क्रॉस बोलला की अं, तिथं इत- येऊन हे करीन आणि ते करीन. आणि ह्याचा विषय असं लय झालं, दोन एक हजाराचा विषय असं राहिले बी असतील तरी.
नाही नाही, तो काय बोलतो साडेसात हजार आणि ते हॉटेल मालक आहेत ना, ते आता तुम्हाला फोन केले ते ते काय बोलले, हिंजवडीमध्ये तू ये आज.
हा हा हा, द्यायला देईल, त्याचा काय विषय नाही, क्लिअर विषय.
नाही नाही नाही, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना.
हा
ते काय बोलले, हिंजवडीमध्ये या आज, तुझं जे काय विषय असेल, माझं रूम भाडं वगैरे ते सर्व कट करून किती पेमेंट किती पेमेंट निघतोय ते तुला देतोय.
हा हा, कट करून. हा हा
तर ते आता काय बोलतात, तो मुलगा तिथे हिंजवडीमध्ये आलाय नाही बोलतात की इकडे इकडे ये, तिकडे ये, असं बोलतात ते.
हा, आता वॉटर पार्कला काम आहे. हा, ऐका ऐका ऐका, माझे काम त्या नितीनला पण माहिती आहे.
हा.
कधी मुलं वॉटर पार्कला वेट एन्जॉयला असतात, कधी मुलं पिंपरीमध्ये असतात, कधी मुलं लोणावळ्यामध्ये असतात.
बरं.
त्याने पण केलेले सगळं, त्याला पण माहिती आहे. इकडे तिकडे फिरस्ती फिरावं लागतं कधी मध्ये, इव्हेंटचे काम आहेत.
बरं. वरनं काय बोलतात ते सर, ऐकून घ्या. ते काय बोलतात, मी आता एच आर ने बोलवलं म्हणून अं, मी तिकडे आले.
हम्म हम्म.
मी बोललो मग नंबर द्या ना एच आरचा, मी बोलतोय. तो बोलतो नाही जमणार असं नाही.
नाही, तुम्ही एच आर बोलू शकत नाही. नाही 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 नाही, तुम्ही बोलू शकत नाही एच आरला, कारण का एच आरला तुमचा काही संबंध नाही बोलण्याचा, तो माझा आणि कॉन्ट्रॅक्टचा.
नाही नाही, सं- संबंध नाही दादा, संबंधाचा विषय नाही आहे, पेमेंटचा विषय आहे इथे.
हा हा, हो, पेमेंटचाच विषय आहे.
हा, मग ऐकून घ्या ना, मग त्या मुलाला आश्वासन द्यायचं ना त्यांना जर.
आणि आश्वासन नाही हो, ऐका, त्याचं जे असेल मला माझ्याकडं इथं नाही नाही म्हणलं तरी आता सत्तर मुलं कामाला आहेत, मी पण बघतोय काम.
हा. बरं.
एकही मुलाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे पेमेंट झाल्यानंतर अकाउंटला फोन करून टाकून देतोय. पण मला कुठला मुलगा आजपर्यंत म्हणला नाही की माझ्या टायगर ग्रुपचा.
मी त्या सरांना विचारा, मी काय बोललो, सर तुम्ही तुम्हाला वेळ नसेल ना मग त्या मुलाला बोलत. आता तो बोलतोय मी राहू कुठे, संध्याकाळ होईल मला इतक्या लांब जायला पण.
हा, आणि ऐका ना, नितीनला उद्या कॉन्फरन्सला घ्या बरं, मी बोलतो दोन मिनिट फक्त नितीनला फोनवर घ्या.
एक मिनिट. हॅलो नितीन सर लाईनवरती आहेत बघ.
हा भाऊ. हा.
हा बोला सर, आहेत बघ लाईनवर.
हा नितीन, सुनील बोलतोय.
हा. हा दादा,
हा, माझा फोन का उचलत नाही?
तुम्ही त्या दिवशी
अरे हा,
बोललो तर दादाने मला आज बोलवलं इथं ये म्हणे. काल मला आता म्हणतात तिकडे आले ना, आता म्हणतात पैसे नाहीत माझ्याकडे. मला पहिले
अरे ऐक ऐक ऐक, तुला माहिती ना काम कुठं असतं काय असतं माहित नाही का तुला काम?
नाही, दहा तारखेला आता बावीस तारीख आली, सत्तावीस बोलला.
अरे तारखेचा विषय नाही, तू मध्ये फोन का उचलले नाहीस? मी स्वतः फोन केले तुला.
तर दादा तुमचं मला प्रश्न झाला ना, तुम्ही मला दहा तारखेला पेमेंट देतो बोलले.
फोन का? अरे पण नंतर तू फोन का उचलले नाहीस मधल्या काळामध्ये तू?
मला स्क्रीनशॉट दाखव तुम्हाला कधी कॉल केला तुमचा. मला कॉल आलेला नाही दादा.
आता अंकुशला विचारायचं, अंकुशच्या समोर फोन लावले.
ते विषयात आला नाही मला दादा.
मी काय बोलतो, हॅलो, त्याचं जे काय असेल ना त्याचे प्रामाणिकपणे काम केलेलं ते त्याचे देऊन टाका.
हा ऐका, हो का, मी छत्रपतींचा छत ऐका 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 ना ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका, मी पण छत्रपतींना मानतो, छत्रपतींचा भक्त आहे आणि त्याचप्रमाणे वागतो सुद्धा.
त्याला फिरवा फिरवी करू नका सर, त्याला पण वेळ नसतो. तो इतक्या खेडेगावातून इकडे सिटीमध्ये येणं मुलं काय खाऊ नसते का सर? नाही नाही, म- मला ते म्हणायचं नाही.
तुम्हाला सांगायचं म्हणजे ऐका ऐका एक मिनिट ऐका ना, ऐका
आपण जे काम करतोय ना, आपण जे काम करतोय ना त्याच्याशी आपल्याला घेणे देणे नाही, पण या हा.
ऐका ना ऐका ना ऐका ना माझी गोष्ट.
हा.
एकही मुलाचा कधीही एकही रुपयाचा, ठीक आहे, हा भले थोडा लेट वगैरे पाच दहा दिवस होतं एवढं मी सांगतो, कारण का हॉटेलचे प्रोसेस आहेत, पण कोणाच्या कष्टाचा एक रुपया कधी हे केलेला नाहीये.
तर मी ते बोलत नाही दादा, पाच दिवसाचं दहा दिवसाचं
हा
त्यांना पैसे बोला दिलते, आता म्हणतात चारशे रुपये म्हणू लागले.
बोलत नाही मी. आता या मुलाला कधीपासून तुम्हाला मुलगा फोन करतोय.
किती किती ऐका, आणि दुसरी गोष्ट, हा ती मुलगा फोन करतोय ना तुला, साडेचारशे बोललो होतो बरोबर?
हॅलो.
हा
चारशे ना, अरे तू कामावून पळून जातो हे करून.
काहीतरी तर द्या मला, देऊ राहिले.
दुसरी गोष्ट ऐका ऐका आणखी ऐका, हे कुठल्या दुसऱ्या कामावर जातो, माझ्या माझ्या दुसऱ्या वेंडरला बोलतो, त्याचे मुलं जमा करतो. ह्या कोणी सांगितले शहाणपणा करायला? बाकीच्या कामाशी काम राहावं ना.
कोण केले काम केलं नाही मी, पूर्ण मना केले आणि काम
तू पाठीमागं स्टेटस, अरे तू त्या रोहितचे स्टेटस हे ते टाकले नाहीस तू. कामासाठी मुलं पाहिजेत, वॉटर पार्कला मुलं पाहिजेत. तू तुझं तुझं ठेव ना कामाशी संबंध. तू माझ्या पोटावर पाहिला द्यायला आलास का इथं? जिथं माझं चालू आहे तिथं दुसऱ्या वेंडरला पोरं सप्लाय करणार तू.
काय म्हणतो? कुठंच नाही केले, केले नाही.
केले नाहीस पण तू स्टेटस बिटस टाकलेस का नाही? त्या रोहितनं टाकायला लावले होते का नाही तुला?
कोणी
वॉटर पार्कमध्ये टाकायला लावले होते का नव्हते का तुला?
ते तिथलं नाव तुमच्या इच्छा पोरं
हॅलो सर.
ऐका ना ऐका ना, बाकीचं तुम्हाला सांगतो ना, ऐका ना भाऊ, एवढं सांगा की आपण कामाला आपल्याशी आपलं राहू ना.
दिले ना.
माझ्याकडे एवढे पोर आहेत, त्याच्यातला एकालाही शहाणपणा असला सुचत नाही की ऑपोजिट जी वेंडर आहे त्याला मुलं देणं, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करणं, त्याला हे करणं. कामाशी काम ठेवा ना.
आपण पोट भरायला आलो ना, कामाशी काम ठेव.
बरोबर. मी काय बोलतो, मी एक मी एकच बोलतो सर, ऐक.
हे ना ऐका ना ऐका ना, ह्या गोष्टीमुळं तुम्ही ऐका ना माझं, ह्या गोष्टीमुळं याचा मला राग आलेला सुद्धा ह्या गोष्टीमुळं, कारण का कामाशी काम ठेव.
हम्म.
बाकीचं काय असेल पडायचंय की दुसऱ्याला वेंडरला पोरं द्यायचे आणि हे करायचं आणि ते करायचं. आणि माझ्यापासून काम सोडून गेलेच बी कर ना बाबा, पण माझ्यापासून कामाला असतं ना.
बरं ठीक आहे, ऐकून घ्या, माणूस चुकतोय ते जाऊन दे, झाल्या गेल्या गोष्टी विसरून जा.
काम सोडलं ना दादा मी.
त्या मुलाचं काय आहे ना, फुल नाही फुलाची पाकळी, ते त्याला देऊन टाका.
आहे हो का द्यायला तुम्हाला सांगतोय काही नाही, पण जर वाकडन वा मारतो हे धमक्याचं द्यायला मी पण अं, माझ्या माझ्या पद्धतीनं बघून घेईल मग त्याला मी हा, एवढं मी सांगतोय.
मला सांगा, चार पाच हजार तुम्ही किंवा मी किंवा त्याला काय ते काय बिल्डिंग बांधणार आहेत का नाही मग?
हा नाही कोणीच बांधणार नाही, तुम्हाला सांगतो ना.
हा मग.
चार पाच आणि त्याच्यातलं मी तुम्हाला सांगतो त्याला किती आतापर्यंत किती पोहोचले तुला नितीन?
काहीच नाही पोहोचले मला, फक्त हजार रुपये दिले ते हजार रुपये माझ्याहून दादानं कॅश घेतले होते ते दिले मला. एक रुपया पण मला दिला नाही.
ऐक हा, पण आणखी ऑनलाईन त्या दिवशी केलेले तिकिटासाठी
नाही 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 ते हजार रुपये केले ते माझेच होते, कारण की ते दादांना मोबाईल चोरी केले तेव्हा घेतले होते कॅश.
ऐक हा हा आणि तुला एवढं बी सांगतो, मोबाईल चोरी झाला तुझा आणायला गेलो त्याच्यात सुद्धा तुला खर्च काहीतरी द्यावा लागेल. तुझा जळगावून मोबाईल आणलाय
त्याचा खर्च बरं ते हजार रुपये पडले त्याचे, स्वतःचे दोन हजार ते कट माझं साडे किती देऊ राहील दादा मला, म्हणजे पाच सहाशे रुपये रूमचे काटा, बाकीचे पैसे मला पाहिजे.
हजार रुपये तर हा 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 सहाशे नाही, रूमचं काही हो मित्रा, रूम माझी काय असं हे नाही आहे, रूम मालक काय दहा दिवस राहिले म्हणजे दहा दिवस देत नसतं रूम, महिन्याचं देत असतं.
नाही सहाशे रुपये बोलले ते दादा.
नाही नाही तू म्हणशील अरे काही असू दे, तू व्यवस्थित जर असता तर मी रूमचं काटलं बी नसतं. तू एक तर कामावून पळून गेला.
नाही नाही तुम्ही काटा ना रूमचे काटा दादा, मला रूमचे बी काटून घ्या.
ऐक मित्रा, रूम मला तू तू सांग, तू जर रूम केली तर तुला रूम मालक दहा दिवसासाठी कुठला रूम देणार? मला महिन्याचंच बिल द्यावं लागणार आहे. दोन दिवस जरी पोरं राहिली रूममध्ये तरी महिन्याचं बिल द्यावं लागतं.
माझं म्हणणं ते जे एका महिन्याचं बिल घ्या ना तुम्ही, रूमचे काटा ना पैसे.
हा हा जे काय असेल का तुला येतो मी संध्याकाळी तिकडे येतोय, संध्याकाळी येतो तिकडं.
हॅलो सर, मी काय बोलतोय,
हा आणि नाही आला तर माझ्याकडे पाठवा, मी आहे लोणावळ्यात येते.
नाही नाही ऐकून घ्या ना.
हा
नितीन, ते काय बोलतात बघ, लोणावळ्याला जातो की हिंजवडीला थांबतोय बघ, फायनल डिसिजन, यापुढे वेळ नसतो मला पण.
हा
ते सांगा विचारा मला, मला ऑनलाईन टाकून देतात तर विचारा.
ऑनलाईन नाही ये, समोर समोर ये ना, हिशोब होऊ दे ना. तू तर ड्युट्या केल्यास किती केल्यास काय केल्यास मला बघू दे ना.
पंधरा दिवसा करायला मी दादाला बी माहीत आहे.
अरे तू म्हटलं तर ऐक ना, अरे मित्रा ऐक, हो चारशे दे ना तुला एवढं सांगतो, माझ्याकडे साडेचारशे रुपये आहे पोरांना, पण पोरं प्रामाणिक काम करतात, धावपळ करतात, सगळं काम करतात.
काल दादा मला चारशे रुपये हजेरीला पैसे बोलले दादा.
असं कोणी मला फोन लावून धमक्यान बिमक्या आजपर्यंत कोणी दिलं नाही.
मी धमक्याने दिल्या दादा, हे भावाचे मित्र आहे त्यांनी सांगितलं, मी हे मित्र त्यांचे दादा संग
अरे तू मागं पण बोललास ते नाही, भावाचे मित्र हे फोन हे जेवढे देतो.
बोलले ना दादा, हेच बोलले, मी नाही बोललो आणि तेच बोलले त्यांच्या संग तेव्हा पण दादा.
कोण कोण
तुम्ही बोलले का? तुम्ही बोलले का हे असं दादा?
कोण कोण काय काय?
नाही त्या दिवशी तुम्ही बोलले की ना दादा? नाही आता दोन तीन दिवस पहिले तुम्ही बोलले की ना त्यांच्यासोबत.
हा मी बोललो त्यांच्यासोबत, विषय तोच आहे ना, पेमेंटचाच बोललो ना मी, दुसरं काय बोललोय?
हा दुसरं काय, आपलं आपलं पेमेंटचं काम अशी काम राहतंय. आणि तुम्हाला सांगतो भाऊ, आपण कामाला एखाद्या ठिकाणी गेलो, आपलं आपलं प्रमाणे काम करावं. आता बाकीचे माझे तिथं असतात, प्रत्येक ठिकाणी प्रतिस्पर्धी असतात.
तर दुसऱ्या ह्याच्यामध्ये जाणं, त्यांना मुलं सांगणं, त्यांच्यासाठी स्टेटस टाकणं, हे काय करायचंय? एका साधारण मुलाचं काम करणाऱ्या आपल्या इथं नाही मित्रा.
हो दादा, पोरांना आपल्या तिथं दिले ना, दुसऱ्या इकडे बी दिले. नाही, एक मिनटं, मी जर तुमच्या इथं जर काम केलं असेल,
सुरुवातीला तुला रोहितनं रोहितनं तुला स्टेटस टाकायला लावले होते का नाही?
नितीन, ए नितीन.
एक मिनटं, मी जर दुसऱ्या इकडे जर काम केलं असेल तर मला एका दिवसाची मी कुठंच काम नाही केलं, मी सरळ गावात गेलो दादा, सरळ इथं आलो मी.
अरे काम कर, तुला स्वातंत्र्य ऐक, स्वातंत्र्य तुला, माझं म्हणणं आहे स्वातंत्र्य तुला काम करण्याचं कुठंही, पण माझ्याकडून विषय क्लिअर करून जावं लागतंय, माझं एवढं म्हणणं आहे.
मी मी कुठंच काम नाही केलं ना दादा.
हा
माझं म्हणणं आहे, मला दुपारी तो पेमेंट देतो, चार वाजता माझी गाडी आहे.
ठीक आहे, चार वाजता नाही इकडं, नाही तर लोणावळा येते, लोणावळा येते मी, डेलाला आहे, डेला माहिती तुला, ट्रेन नाही.
बरं, तिथं आले पेमेंट देता का तुम्ही मला?
हां, पेमेंट म्हणजे काय हिशोब वगैरे करून तुला जे असेल ते विषय क्लिअर करत.
कोण?
सर मी काय बोलतोय?
हां, आणि चारशे रुपये हो का, मी तुम्हाला एवढं सांगतो, साडेचारशे रुपये पोरांना देतो, पण पोरं सगळं व्यवस्थित करतात. कोणी हातातून कामावरून निघून पळून गेलेला आहे हा, इथं इथं येतो म्हणून.
बरं ठीक आहे, ऐकून घ्या. हॅलो सर, दोन मिनिटं, दोन. नितीन
हां
हां.
सर लोणावळ्यामध्ये बोलले होता, जा आणि काय विषय क्लिअर करून घ्या.
हो ठीक आहे,
हा
हो हो.
चाल, नाहीतर इथं वॉटर पार्कच्या तिथं आहे सध्या मी.
हॅलो सर, सर ऐकून ऐकून घ्या दोन मिनिटं, त्याला काढले मी लाईनवरती, ऐकून घ्या.
ऐका ना, हा भाऊ बोला. हां
हसतात हे तुम्ही जे बोलताय ना ते मुलं.
हो, त्याचा विषय नाही, मला फक्त मला एक तुम्हाला सांगू दादा, तुम्ही फोन केला त्याचा काही विषय नाही आहे, पण मला खोटं सांगत नाही, मला चिडचिड या गोष्टींची की बाबा कामाशी काम राहावं.
हम्म.
माझा हा भाऊ आहे तो टायगर ग्रुपचा हे आहे म्हटला, ते आहे तो बघून घेईन. अरे तुम्ही बोलले नाही, तुम्ही मला माहिती आहे.
दादा तुम्हाला मी एक सांगू का? दादा तुम्हाला मी एक सांगू का?
हा हा
जिथे पब्लिक आहे ना ती हिरो पण बनवते आणि झिरो पण बनवते, हे तुम्हाला माहिती आहे.
आहे, बरोबर आहे तुमचं.
मला सांगा आता तू आता तुम्ही चांगले काम करताय, काही लोक तुमच्यावर प्रेम करणारे आहेत, काही नफरत करणारे आहेत, बरोबर की नाही?
हा हा आहेत, काय तर आहेतच. हा आहे, त्याचा काही विषय म्हणणं नाही माझं, हो का, कष्टाचा पैसा त्याचा एक रुपया कुठे जाऊ देणार नाही. पण मला मेन तुम्हाला सांगायचं म्हणजे पेमेंटला का की असलं आडवं तिडवं बोलणं मग पेमेंटला मग ते माणसाच्या मनातून उतरतं दादा. नाहीतर मला ऑनलाईन सुद्धा करू शकत होतो मी तसं तेव्हा हिशोब करून.
आता तुम्ही माझ्यासोबत बोलतोय, मी तुम्हाला तसं बोललो नाही बोललो ना?
नाही. हां ठीक आहे, काय अडचण नाही, त्याचं करून टाकतो क्लिअर.
हा मग
येऊ द्या लोणावळ्याला.
ऐक- ऐकून घ्या सर, ऐकून घ्या, काय विषय आहे तो क्लिअर करून टाका.
हो हो हो
दहा पाच काही निघतील ते देऊन टाका.
हो. आणि कसं होतं माहिती दादा, याने तर स्टेट तसं टाकले स्टेटस बिटस, मी इकडे चाललो तिकडे चाललोय का मला, बाकीचे पोरं जे माझे असतात ते डिस्टर्ब होतात.
अच्छा अच्छा अच्छा.
कसं आहे, बाकीचं एक पोरं गेला ना त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये कामावरचे असतात सात आठ दहा वीस पोरं असतात त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये. अरे नितीन तिकडे गेला, आप इकडे खूप छान काम आहे इकडे, मग तो सांगणार नाही मला, पण अशा गोष्टी होतात आतमध्ये.
हं, चालेल चालेल, का हर हरकत नाही.
मग आहे ती लिंक माझी डिस्टर्ब होते.
हॅलो, हरकत नाही, त्याचं काही निघतील पेमेंट ना त्याच्याप्रमाणे तुमचं रूम भाडं वगैरे कट करून ते त्याला देऊन टाका.
हां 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 हो करेल, तसं काय नव्हतं. चारशे रुपये, हां चारशे रुपये त्याला हजेरीनं क्लिअर करून देतो.
हा.
आणि एकतर काय असेल त्याचा जो हिशोब होईल ते त्याला संध्याकाळी क्लिअर करून टाकेल.
हं, चालेल चालेल, हं, काय हरकत नाही.
चालेल, ओके ओके चालेल, ओके दादा.
हो.
हॅलो.
हा.
अरे भाऊ, म्हटलं त्यांना कॉल केलता मला सकाळी, मी आलतो तेव्हापासून.
हा.
मग मला दुपारी मला म्हणे की किती झाले, साडेचारशे रुपये हजेरी आहे माझी. तर तो म्हणते मी चारशे ना देईन. मी म्हटलं ठीक आहे, चारशे ना घे.
हम्म.
तर त्याच्यात रूमचे सहाशे रुपये, तर म्हणते पंधराशे रूमचे. चल म्हटलं पंधराशे घे. आता तो म्हणते की पेमेंट आता नऊ वाजता नाही, उद्या सकाळी तरी म्हणते मी क्लिअर. हजार रुपये टाकले ना अकाउंटले.
हम्म हम्म.
हा.